पंचकल्याण महोत्सवाची तयारी पूर्ण. विविध धार्मिक कार्यक्रम, 22 ते 26 भरगच्च कार्यक्रम. कोगनोळी येथील 1008 श्री आदिनाथ दिगंबर जैन मंदिर येथे समस्त कोगनोळी श्रावक श्राविका यांच्या वतीने सोमवार तारीख 22 ते शुक्रवार तारीख 26 अखेर पंचकल्याण महोत्सवाचे आयोजन केले असल्याची माहिती माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी दिली. सोमवार तारीख 22 रोजी गर्भकल्याण, गर्भकल्याण विधान यासह विविध धार्मिक कार्यक्रम. मंगळवार तारीख 13 रोजी जन्मकल्याण, विविध धार्मिक कार्यक्रम. बुधवार तारीख 24 रोजी मौजीबंधन व राज्याभिषेक. गुरुवार तारीख 15 रोजी केवलज्ञान कल्याण व रथोत्सव. शुक्रवार तारीख 26 रोजी निर्माण कल्याण व अन्य धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. सर्व कार्यक्रमाचा लाभ पंचक्रोशीतील बहुजन समाजाने घ्यावा असे आवाहन यावेळी केले. पंचकल्याण महोत्सवाची तयारी पूर्ण झाली असून येणाऱ्या श्रावक श्राविका यांना पिण्याचे पाणी, भोजन व्यवस्था, बसण्याची सोय, स्वच्छतागृह, वाहन पार्किंग यासह अन्य सुविधा उपलब्ध करून दिले आहेत. यावेळी माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, रमेश शेटे, कुमार पाटील, एल चौगुले, रमेश पाटील, वीरेंद्र चौगुले, उदय मोना, कीर्ती पाटील, राजगोंडा चौगुले, अजित पाटील, राजेंद्र चौगुले, अभिजित मानगावे, संजय खोत यांच्यासह महावीर जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी, पंचकल्याण महोत्सव समितीचे पदाधिकारी, श्रावक श्राविका उपस्थित होत्या. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.